माझं नाव दुर्गा कैलास शेंडगे. मी आज तुम्हाला एक गाणं सांगणार आहे. तू हे तुम्ही शांतपणे ऐकायच नाही. माझी वाली क्यूट आहे, बघा किती न्यूट आहे. I love तिचा क्यूटनेस, पण तिला ॲटिट्यूड. सोना चांदी हिरे मोती काहीच नाही तुझ्या भोवती. तू कशी आहे जशी स्वर्गामधली परी गावरी. हृदयाने जरा वीक आहे मी, तुझ्या विना नाही योग्य मी. तू नदी मी सागर, जणू मी उन्हा तू सावली. ओटावर लाली कानात वाली, दिसते भारी माझी वाली. सजून गजून लपून चिपून होणारी बायको भेटाय आली. ओटावर लाली कानात वाली, दिसते भारी माझी वाली. नटून कटून लपून चिपून होणारी बायको भेटाय आली. हम्म, हम्म, हम्म. घोटाळा झाला या मनात, काहीच सुचत नाही. इकडेच तुम्हाला बघत बसली, नजर हटत नाही. दिसाय देखना हँडसम हाय, पण मनाने साधा भोळा. मला बी असाच पाहिजे होता हजबंड माझावाला. साईल कडक तू बेधडक, दिसतो भारी माझावाला. लावून गॉगल प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटायाल. I swear मी तुला कम्पेअर नाही करत, तुला हट करे अशी कधी केअर नाही करत. असं कोण बोललं की तुझी केअर नाही कर? मी तर यूट्यूबवर कोणाचं फेअर नाही करत. विषय हार्ड. मी तुझा बॉडीगार्ड, तू खाली सेल फोन, तू माझा सिम कार्ड. तुझ्या विना मला रेंज नाही, कधी तुला चेन नाही. करीन मी तुझ्याशी प्रेम शिवा पाठ. तुझ्या विना फोन नाही, तूच माझ्या फोनमध्ये खूप सारे फोटो तुझे शो माझ्या phone. Insta, Facebook, G P S, wifi सगळ्यांचा पासवर्ड शेव तुझ्या नावाने. काल माझ्या भावाने पाहिलं तुला जेव्हा फिरत होतो आपण गाडीवर. म्हणे शपथ सांगतो दादा, वहिनी तर एक नंबर दिसत होती म्हणे साडीवर. तुला नजर लागेला काला टीका, माझ्या नजरेत पोरी आता गडबड झाली. तू आता काली ड्रिंक बन माली बन माझी वाली. माझा भाऊ तुझा देवर, तुझी बहीण माझी साली. मी छत्तीस नखरेवाली, तरी तुम्हाला भेटाय आली. धन्य तुमचं नशीब की मी तुमच्या नशिबाला आली. अय माझी लाडाची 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 बाय, साजूक साजिरी लाजिरी गोजिरी सुंदर दिसशील बाई. कळलेच नाही कधी जीव जाई, नेहमीच राहा माझ्या भोवताली. टुनननन, ननननन, दिसते भारी माझी वाली. टुन टुनननन, ननननन, घेऊन बुलेट भेटाय आली. टुनननन, ननननन, दिसतो भारी माझा वाला. टुनननन, ननननन, घेऊन बुलेट भेटाय आला.